सोलापूरचे चित्रकार विपुल मिरजकर यांनी काळ्या दोऱ्याच्या सहाय्याने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा रेखाटली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रेखाटलेल्या प्रतिमेचं केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी कौतुक केलंय.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने जीवन गौरव पत्रकारिता सन्मान सोहळा हॉटेल बालाजी सरोवर येथे मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळेस सोलापुरातील युवा चित्रकार विपुल मिरजकर यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे दोऱ्याच्या साहाय्याने तयार केलेली प्रतिमा केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना भेट म्हणून दिली. यावेळी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि केंद्रीय विमान वाहतूक मंत्री राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या प्रतिमेचे कौतुक केले आणि विपुल मिरजकर यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ही प्रतिमा रेखाटण्यासाठी विपुल मिरजकर यांना चार दिवस लागल्याचे सांगितले.